नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण पाहणार आहोत कामधेनू किंवा गाय वासरू. आपण बऱ्याच घरांमध्ये गेल्यानंतर पाहतो की त्यांच्याकडे गाय आणि वासरू यांचा स्टॅच्यू असतो. कधी ते तांब्याची असते, कधी ती पितळेची असते, कधी पंचधातूची असते, कधी चांदीची असते आणि श्रीमंताच्या घरी गेलो तर सोन्याची सुद्धा असते पहा. पण या गाईचं, गाय आणि वासरू यांचं काय महत्त्व आहे, ते आपण घरात का ठेवायला पाहिजे, वास्तुशास्त्राप्रमाणे याचं किती महत्त्व आहे, याचा विचार आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता कामधेनू म्हणजे इच्छापूर्ती करणारी, की धनधान्य आणि समृद्धी देणारी. आपल्या ज्या ज्या काही इच्छा असतात त्या सगळ्या भौतिक इच्छा असतात पहा, आणि त्या इच्छा पूर्ण पूर्ण करण्यासाठी कामधेनू ही गरजेची असते. आता या ही कामधेनू आली तरी कुठून? कारण श्रीकृष्णाने द्रौपदीला जी थाळी दिली होती पहा, अक्षय थाळी, ती सुद्धा कामधेनूकडनंच आलेली होती. त्याचप्रमाणे कामधेनू ही सगळ्या जगाचं रक्षण करणारी आणि सगळ्यांना अन्नधान्य पुरवणारी अशी ही कामधेनू आहे. तर कामधेनूच्या जन्माचा इतिहास आपण पाहूया. ज्यावेळेस समुद्रमंथन झालं, कारण समुद्रातून लक्ष्मीला वरती आणायचं होतं, त्याच्यासाठी समुद्रमंथन झालं. समुद्रमंथन केल्यानंतर त्यातून जी चौदा रत्न बाहेर आली त्याच्यापैकी एक रत्न हे कामधेनू. ते कामधेनू श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय आहे पहा. श्रीकृष्णाचं लहानपण गोपाल म्हणजे गायींचं पालन करण्यामध्येच गेलं पहा, आणि तो सतत गाय वासरांच्या मध्येच असायचा. त्याच्या आवडीनिवडी तशाच होत्या पहा, की दूध, लोणी, तूप, दही याच्यासारखं. आणि हे सगळं त्या ज्या गायीकडनं मिळतं आपल्याला ते अतिशय पौष्टिक असतं. आता पूर्वी आपल्याकडे पहा गोधन म्हणायचे, म्हणजे ज्या वेळेस मुलीचं लग्न होऊन जायचं त्यावेळेस तिच्याबरोबर गोधन दिलं जायचं की तिच्या घरामध्येही समृद्धी नांदावी म्हणून. मग अशा हे गोधन पूर्वी देणं शक्य होतं, आता देणं शक्य आहे का? आता नाही आहे शक्य. इव्हन आपण गाईला पाळू सुद्धा शकत नाही, कारण जागाच नाही आहे तेवढी. मग अशा वेळेस आपल्याला शास्त्राने एक पर्याय दिलेला आहे पहा, की धातूची कोणतीही गाय आणि वासरू जर आपण घरामध्ये ठेवलं तर त्याचाही तेवढाच उपयोग आपल्याला होतो की जेवढा प्रत्यक्ष गाईचं पालन करण्याचं जे सामर्थ्य आहे ते येतं आपल्यामध्ये. म्हणून आपल्या घरामध्ये आपण, कारण जागाही लहान असतात. पूर्वीची संस्कृती आता कमी झाली आहे. जेव्हा विस्तारित कुटुंब होतं त्यावेळेस या गोधनाकडे घरातला एक कोणीतरी कर्ता पुरुष किंवा घरातल्या पुरुषांपैकी एक पुरुष संपूर्णपणे त्या गोधनाचं रक्षण करायचा, त्याची काळजी घ्यायचा. तर तसं आता शक्य नाही आहे आपल्याला, म्हणूनच आपण ही धातूची गाय आणि वासरू आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. प्रत्येकाने आपल्याला ज्या ज्या आपल्या कुवतीप्रमाणे मग सोन्याची, चांदीची, पंचधातूची, तांब्याची आणि पितळेची अशा वेगवेगळ्या गायी मिळ गायी आणि वासरू मिळतात पहा. ते घरात ठेवल्याने वास्तुशास्त्राप्रमाणे मेधाशक्तीमध्ये वाढ होते. मेधाशक्ती म्हणजे काय? बुद्धिमत्ता. म्हणून या गायी आयदर देवाऱ्यात ठेवायच्या, शोकेसमध्ये ठेवायच्या नाहीत, किंवा अभ्यासाचे टेबल असेल आणि जिथे आपण पुस्तकं शेल्फमध्ये ठेवलेली असेल तिथे हे गाय वासरू ठेवलं तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो. पॉझिटिव्ह रिझल्ट कसा मिळतो? कारण मेधावृद्धी म्हणजे बुद्धी वाढवण्यासाठी आपल्याला काय आवश्यक असतं तर सकस पोषण. तर आता या गायीपासून मिळणारं दूध, साय, दही, लोणी आणि तूप हे अतिशय उत्कृष्ट असणारी प पंचामृत हे गाईपासून मिळतं आणि त्याचा उपयोग बुद्धी वाढवण्यासाठी होतो. कारण हे सगळं पौष्टिक अन्न आहे. पूर्वी तर दुधाला पूर्णान्न म्हणायचे, आता आपण नाही म्हणत, कारण नुसत्या दुधाने आपलं पोषण नाही होऊ शकत. लहान मुलांचं अगदी तीन महिन्यापर्यंत होऊ शकतं, पण त्याच्यानंतर त्यांना सुद्धा अन्नाची गरजही असतेच. म्हणून आता दुधाला आपण आता पूर्णान्न नाही म्हणत, पण पूर्वी दुधाला पूर्णान्न म्हणायचे. उपवासाला सुद्धा दूधच वापरायचे. अभिषेकाला आपण पंचामृत वापरतो पहा. हे पंचामृत दूध, दही, तूप याच्या सहित केलेलं असतं. मध आणि साखर घालतो ती वेगळी, पण म्हणजे पंचामृतामध्ये दूध, दही आणि तूप याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे पहा. प्रत्येक देवतेला आवाहन करताना आपण त्यांना पंचामृताने स्नान घालतो आणि मग त्यांचं आवाहन करतो, अभिषेक करतो आणि मग ते स्थापन करतो की ज्याच्यामुळे त्यांची कृपा आपल्यावर सतत राहील. असं हे पंचामृत देणारी गोधन हे अत्यंत आवश्यक आहे पहा. आणि आताच्या काळाप्रमाणे, कारण जसा काळ बदलतो तसं आपल्याला बदलणं आवश्यक आहे बा.
तर वास्तूमध्ये जेव्हा आपण हे गाय वासरू ठेवतो त्यावेळेस निगेटिव्ह एनर्जी ही सगळी घालवली जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी तिथे आकर्षित केली जाते. त्याच्यामुळे धनधान्यामध्ये स्थैर्य येतं, पैसा स्थिर होतो. आता ग्रहांचा दुष्प्रभाव घालवण्यासाठी बऱ्याच लोकांना आपण सांगतो पहा की आमच्यासारखे ज्योतिषी सांगतात की या ग्रहाचा तुला त्रास होतोय, मग आता तू दान काय करशील, तर गाई गाईला हिरवा चारा खाऊ घाल. कारण गाय ही कशी आहे की देवत्वाला पावलेली गाय आहे व तिला हिरवा चारा म्हणजे बुधासारखं हे जे उत्कृष्ट रत्न आहे त्याची उपासना केल्यासारखी. कारण बुधाचा बुध हा आपल्याला बुद्धी आणि कम्युनिकेशनसाठी अत्यंत आवश्यक असणारा ग्रह आहे. मग ज्या ज्या वेळेस बुध बिघडलेला असतो कुंडलीमध्ये तेव्हा नक्कीच आमच्यासारखी ज्योतिषी सांगतात की दर बुधवारी किंवा दर शनिवारी तुम्ही गाईला हिरवा चारा किंवा हिरवी भाजी खाऊ घाला की ज्याच्यामुळे तुमचा बुध सुधारेल आणि तो बुध तुम्हाला जास्तीत जास्त एनर्जी देईल. म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणे आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे तेवढंच महत्त्व या गाईचं आहे. त्याचप्रमाणे जर आपण गाईला दर अमावस्येला जर पोळीचा लाडू म्हणजे किंवा पोळी आणि गूळ त्याच्यावर थोडं तूप घालून ते जर आपण गाईला खाऊ घातलं तर हातात ठेवून खाऊ घालायचं की ज्याच्यामुळे आपला हात ती गाय चाटते. गाईच्या जीभ कशी असते, करकरीत असते, ती जेव्हा आपला हात चाटते त्यावेळेस आपलं प्रारब्ध बदलतं. म्हणून दर अमावस्येला जर आपण हे लाडू पोळीचा, कारण त्याच्यामध्ये पोळी असते, तूप असतं आणि गूळ असतो, की जे खाल्ल्यामुळे गाय तृप्त तर होतेच पण आपलं प्रारब्ध बदलण्याचं सामर्थ्य तिच्या जिभेमध्ये आहे पहा. म्हणून गा गाईला अत्यंत महत्त्व आहे. ज्या वेळेस आपलं आरोग्य ठीक राहतं, कारण हे सगळं सकस धान्य, सकस सा सामग्री आहे पहा की ज्याच्यामुळे पंचामृतासारखं उत्कृष्ट अमृत तयार होतं. गरोदर स्त्रियांना आणि अभ्यास करणाऱ्या म्हणजे ज्यांचा मेंदू सहा वर्षापर्यंत वाढतो पहा, म्हणजे एक वर्षापासून सहा वर्षापर्यंतच्या मुलांना, त्याचप्रमाणे प्रेग्नंट असणाऱ्या स्त्रीला जर आपण रोज एक छोटी वाटी पंचामृत खायला दिलं तर त्याच्यामुळे त्यांच्या बुद्धी मुलांच्या बुद्धीची वाढ होते आणि ती वाढ सहा वर्षापर्यंत होते, ती ॲक्सलरेट होते, म्हणजे तिचा प्रगतीचा वेग वाढतो. त्याचप्रमाणे गर्भधारित स्त्रीला जर आपण पंचामृताची एक वाटी रोज दिली तर सगळे पौष्टिक पदार्थ आणि सगळी मिनरल्स तिला त्यातून मिळतात. कॅल्शियम तर मिळतात, पण बाकीचीही सगळी मिनरल एकत्वाने तिला मिळतात की ज्याच्यामुळे छोट्याशा पदार्थातून तिचं पूर्ण गर्भाचं पोषण होईल आणि गर्भामध्ये असणाऱ्या गर्भाच्या मेंदूची सुद्धा वाढ होईल. कारण आई जे खाते तेच गर्भाला मिळतं. त्यामुळे आरोग्य, आईचंही आरोग्य स्थिर राहतं, तसंच विद्यार्थ्यांचं आणि एक ते सहा वर्षाच्या मुलांचं की ज्यांना आपण रोज पंचामृत खाऊ घालतो पहा, की ज्याच्यामुळे मेधावृद्धी वाढते. जे वाचलेलं आहे, जे अभ्यास केलेला आहे ते लक्षात ठेवण्याची शक्ती वाढते पहा. त्यामुळे मन स्थिर होतं आणि शारीरिक स्वास्थ्य लाभतं. शारीरिक स्वास्थ्य लाभलं की आपोआप आपलं कामामध्ये लक्ष पहा राहतं पहा. त्याचप्रमाणे गोधनापासून पंचगव्यही तयार होतं पहा. या पंचगव्याचा उपयोग आपण पूजेमध्ये करतो, होमात करतो. शेणी आणि गोमूत्र घातल्याशिवाय वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा ज्यावेळेस ऊर्जा वाढवायची असते त्यावेळेस कुठलाही संस्कार करताना, मग भले तो रत्नसंस्कार असेल, धातू संस्कार असेल, औषधी संस्कार असेल, सुगंध संस्कार असेल, तर अशा सगळ्या गोष्टींच्या वेळेस अगोदर गोमूत्र आणि गोमय घालून ती जमीन सारवून घ्यावी लागते. हा पूर्वी आपल्या घरांमध्ये म्हणजे जेव्हा फरशा घातलेल्या नव्हत्या त्यावेळेस सारवलेलीच जमीन असायची, त्याच्यामुळे सगळी निगेटिव्हिटी ही दूर व्हायची. म्हणजे ओरिजिनल जमिनीतून येणारी निगेटिव्हिटी आपल्याला जी हार्मफुल असते, ज्याला आपण जिओपॅथिक स्ट्रेस म्हणतो, तो स्ट्रेस कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणजे साधनेमध्ये जेव्हा होम हवन करतो तेव्हाही त्याचा उपयोग होतो. गाईची पूजा पहा, दिवाळीचा पहिला दिवस असतो त्यावेळेस आपण वसुबारस, कारण ती गो आपण आपली कृतज्ञता आहे, कारण बळीराजाला उत्पन्न देणारी ती त्यांची गोमाता असते. म्हणून आपण दिवाळीच्या पहिल्या दिवशी वसुबारसेला गाय आणि वासरू यांची पूजा करतो, त्यांना खायला देतो आणि उत्कृष्ट धान्य आणि हिरवा पालेभाज्या आणि गोडाचं काहीतरी असं आपण त्या गाईला घालत असतो. आता आपलं शारीरिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी आधुनिक शास्त्राप्रमाणे कॅन्सर सारखे दुर्धर आजार, म्हणजे ज्या वेळेस त्यांना केमोथेरपी दिली जाते तेव्हा शरीरामध्ये अत्यंत आग होते, आणि ती उष्णता वाढलेली आणि आग कमी करण्यासाठी आणि पुन्हा ह्या कॅन्सरचा उद्भव होऊ नये म्हणून अशा कितीतरी गोशाळा आहेत की ज्यांच्यामध्ये दोन गायींच्यामध्ये एक बेड ठेवला जातो आणि त्या पेशंटला दोन दिवस, तीन दिवस, सात दिवस जशी त्याच्या आजाराची तीव्रता असेल त्याप्रमाणे रात्री झोपण्यासाठी जागा करतात आणि त्याच्यामुळे त्यांचा कॅन्सर कंट्रोलमध्ये आलेला आहे हे शास्त्राने सिद्ध केलेलं आहे. तसंच ब्लड प्रेशरसारखे आजार की जे दिसत नाही पण जे आपल्याला खूप दुर्धर आजारापर्यंत नेऊ शकतात. अशा वेळेस गाईच्या माथ्यावर वशिंड असतं पहा, म्हणजे उंच आलेला भाग असतो त्याला वशिंड म्हणतात. त्याच्यावर जर आपण हात फिरवला, कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवता आहेत असं आपण समजतो. मग जेव्हा या सगळ्या देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा म्हणून रोज सकाळी गाईची पूजा करतात. अजूनही खेडेगावामध्ये गाईची पूजा करतात, त्याच्या वशिंडावरनं हात फिरवतात तिच्या. आणि गाईचं जे शेपूट आहे की नाही त्यांनी जर दृष्ट काढली तर ती दृष्ट लगेच उतरते आणि कुठल्याही दुर्धर आजारामध्ये सुद्धा त्या शेपटाने दृष्ट काढली जाते. कारण गावांमध्ये अजूनही ही पद्धत चालू आहे पहा. आणि आपल्याला जे जे शक्य आहे ते ते आपण करतो. मग आपल्या घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्या घरामध्ये आयदर देवघरामध्ये किंवा जिथे आपला पुस्तकांचा साठा आहे किंवा स्टडी टेबल आहे आणि आपली जिथे पुस्तकं ठेवतो तिथे हे गाय वासरू ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. सणावाराच्या दिवशी आपण त्यांची पूजा करतोच, त्याच्यामुळे म्हणजे आत्तापर्यंत माहीत नसलेल्या या अनेक गोष्टी त्याच्यापासून मिळतात पहा, की जसं शारीरिक, आर्थिक, मानसिक स्वास्थ्य या गोधनामुळे सुधारतात. त्याचप्रमाणे आपल्या घरात जर ही गाय वासरू असली तर आपल्या मनाला स्थैर्य मिळतं, आर्थिक स्थिरता राहते आणि शारीरिक स्वास्थ्य वाढतं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि ही माहिती जर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचावी असं तुम्हाला वाटत असेल तर जरूर शेअरही करा. धन्यवाद.